नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं एका बाउलमध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथं रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही वापरला तरी पण चालेल. इथं आपण जो उपम्यासाठी किंवा शिऱ्यासाठी रवा वापरतो तोच मी इथं वापरलेला आहे. एक वाटी रव्यासाठी इथं अर्धी वाटी मी दही घातलेलं आहे. दही थोडं आंबटच असावं. आता त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून हे मी रव्यामध्ये घालणार आहे. आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ही थोडीशी थिकनेसच ठेवायची आहे. त्यामुळं इथं मी अर्धी वाटीच पहिल्यांदा पाणी घातलेलं आहे, कारण दह्यामध्ये पण थोडं मॉइश्चर असतं, त्यामुळं आपण इथं पहिल्यांदा अर्धी वाटी पाणी वापरणार आहोत. हे आता सर्व तिन्ही पण जिन्नस आहेत ते एकसारखं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता इथं मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे, पण थोडंसं मला ते घट्ट वाटत आहे, त्यामुळं अगदी पाव वाटी मी इथं पाणी वापर करणार आहे. आता हे पाणी घालून आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं तयार करून झालेलं आहे. आता हे आपल्याला एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. इथं बघू शकता रवा छान असा फुलला गेलेला आहे, अगदी मस्त असा फुलला गेलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाववाटी पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आज आपण डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीत एकाच पिठापासून दोन पदार्थ बघणार आहोत. अगदी कमी वेळेत आणि मस्त असे हे पोटभरीचे पदार्थ तयार होतात. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता या पिठात मी एक कांदा, एक टोमॅटो आणि गाजर आहे ते किसून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी कोणत्याही घरात ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या तुम्ही घालू शकता. आता मुलांना देत आहे त्यामुळं इथं मी हिरवी मिरची आणि आलं आहे ते थोड्या कमी प्रमाणात वापरत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी गाजर आणि टोमॅटो कांदा वापरला आहे. तुम्ही याच्यात सिमला मिरच किंवा कोबी बारीक चिरून घालू शकता. ज्या मुलांना भाज्या आवडतात किंवा ज्या मुलं भाज्या खात नाहीत तर तो ऑप्शन हा चांगला आहे की मुलांना कळणार नाहीत की आपण ह्यात कोणत्या भाज्या वापरलेल्या आहेत. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. इथं थोडंसं पीठ मला घट्ट वाटत आहे, त्यामुळं मी परत एक पाव वाटी पाणी घातलेलं आहे.
आता हे मिक्स करून झालेलं आहे. मी चमच्यानं दाखवते. हे बघा, एवढी आपल्याला घट्ट अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आज आपण आप्पे आणि उत्तापे ह्याचे बनवणार आहोत. इथं मी 1 चमचा सोडा घातलेला आहे. हा बेकिंग सोडा मी इथं वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी इनो वापरला तरी पण चालेल. आता सोडा घातल्यानंतर 1-2 सेकंद आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा आहे तो पूर्ण पिठाला लागला पाहिजे, त्यामुळे एकाच डिरेक्शननं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आता आपलं बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. आता सर्वप्रथम आपण आप्प्याच्या तव्याला आहे ते थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आप्पे पहिल्यांदा इथं तव्याला चिकटणार नाहीत. आता हे बॅटर आहे ते आपण आप्पे पात्रात घालून घेऊया. कधीही आप्पे तयार घालताना बॅटर आहे ते तव्याच्या कडेच्या कडेनं घालावं, कारण मधली फ्लेम आहे ती हाय असते आणि त्यातले जे छोटे वाट्या असतात त्या जास्त तापल्या गेलेल्या असतात, त्यामुळं बॅटर आहे ते कडेनंच घातलं पाहिजे. आता इथं बॅटर घालून झालेलं आहे. 1-2 मिनटं ह्याला छान वाफ आणून द्यायची आहे. इथं वाफ आणून दिलेले आहे, त्यामुळं वरचं आहे कोटिंग ते पण छान शिजलं गेलेलं आहे. आता ह्याला आपण पलटून घेऊया. हे बघा, मस्त असे खालनं पण ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे खालची बाजू आहे ती छान आपली भाजली गेलेली आहे. आता खालची बाजू पण आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. इथं बघू शकता दोन्ही बाजूंना पण आप्पे हे छान भाजले गेलेले आहेत. आता हे काढून घेऊया. आता त्याच पिठापासून आपण छोटे छोटे उत्तापे घालणार आहोत, त्यामुळे तव्याला हलकंसं तेल लावून आपल्याला तो प्रीहीट करून ठेवायचा आहे. आता आपण डब्यासाठी देणार आहेत उत्तापे, त्यामुळं अगदी छोटे मुलांना आवडतील या आकाराचे मी इथं उत्तापे घालणार आहे, म्हणजे ते डब्यात पण छान असे देता येतात आपल्याला. तुमच्याकडं जर पॅनकेकचा तवा असेल तर त्यामध्ये तर हे उत्तापे अगदी छान असे गोलाकार तयार होतात. याप्रमाणे मी इथं एका तव्यामध्ये साधारण 3 छोटे छोटे हे उत्तापे घालून घेतलेले आहेत. हलकंसं वरनं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता पूर्ण खालची बाजू भाजल्यानंतर मग ह्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता छान असे हे भाजले गेलेले आहेत आणि हे मुलांना पण दिसायला पण छान दिसतात, तर मुलांना हे खायला पण खूप आवडतील. आणि ह्याच्यात भाज्या असल्यामुळे हे पोटभरी एकदम पोटभरीचा नाश्ता आहे. आता दोन्ही बाजूनं हे छान असे आपण शेकून घेणार आहोत. इथं दोन्ही बाजूनं हे छान असे शेकले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया.
इथं एकाच पिठापासून आपण आप्पे आणि उत्ताप्पे तयार करून घेतलेले आहेत. अगदी छान असे हे तयार होतात. आपल्या आवडीनुसार ह्याच्यात आपण वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतो आणि मुलांच्या सकाळच्या टिफिनला हे असे पोटभरीचा नाश्ता आपण नक्की देऊ शकतो. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.